नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, भारतातील प्रत्येक नागरिकाला सरकारी कार्यालयामध्ये कधी ना कधी हे जाण्याची गरज पडत असते. हा आपल्या जीवनशैलीचा अविभाज्य घटक हा बनलेला आहे. भारतीय संविधानाप्रमाणे आपण नागरिक सर्व सरकारी कार्यालयांचे मालक असलो तरी नागरिकांना मिळणारी वागणूक बहुधा अवहेलनात्मक असते. यासाठी कुठल्याही पुराव्याची गरज नाही, कारण आपण कोणत्याही सरकारी कार्यालयात गेले तर आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांची तिरकी नजर आणि तिटकारा हा बघायला मिळत असतो. आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकांच्या कष्टाच्या पैशातील वेगवेगळ्या कायद्याने जे पैसे सरकारी तिजोरीत जमा होतात त्यातूनच या सरकारी अधिकारी, कर्मचारी आणि आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना पगार, सुखसोयी या मिळत असतात. आपण आता बघूया सरकारी कामासाठी सरकारी कार्यालयामध्ये हेलपटे मारणे, तासन तास प्रतीक्षा करणे आणि यानंतरही आपले काम न होणे हे काही वेगळं आपल्याला सांगण्याची आता गरज नाहीये. आणि या त्रासाला कंटाळून आपण जर एखाद्या अधिकाऱ्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर आपल्यावरती सरकारी कामात अडथळा आणल्यामुळे IPC section 353, 186, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन हे सरकार अधिकारी आपली मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करत असतात. सदर बाबत आपल्याकडे कुठलाही पुरावा नसल्याने आपल्याला गप्प बसावे लागते किंवा आपल्यावर अन्याय होत असूनही आपल्याला तो सहन करावा लागतो. असे होऊ नये हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. सर्वसाधारणपणे सर्वसामान्यांचे जेथे काम पडते ते सरकारी कार्यालय the official secret act 1923च्या section 28 अंतर्गत येत नाहीत. याची सविस्तर PDF या कायद्याची आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा आपल्याला येथे स्क्रीनवरती दिसत असेल. आता आपण पुढे बघूया. राज्य आणि केंद्र सरकारी निमसरकारी कार्यालयात नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये video recording करणे, फोटो काढणे याबाबत कायदेशीर हक्क सिद्ध करणाऱ्या विविध न्यायालयीन निर्णयांची, निकालांची माहिती आज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम जो नागरिकांना अत्यंत अधिकार देणारा जो काही कोर्ट निर्णय आहेत तो आपण बघूया आणि असे 2 ते 3 कोर्ट निर्णय बघणार आहोत. त्यानंतर जे काही पोलीस आयुक्तालयाने जाहीर केलेले जे काही निर्णय आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या प्रत्येक नागरिकाला कोणतंही सरकारी कार्यालय असेल तर तेथे व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढण्याचा अधिकार हा मिळतो. तर सर्वप्रथम जी काही कोर्ट ऑर्डर आहे ती समजून घेऊया. ही कोर्ट ऑर्डर आहे Satvik Bangre versus the state of Maharashtra, दिनांक 23 मार्च 2021 रोजी, case number criminal application 74/201 with 133 oblique 2021, ज्याची केसचा स्क्रीनशॉट सुद्धा आपल्याला येथे स्क्रीनवरती दिसेल आणि त्याची PDF link सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ही केस निकाली काढताना the High Court of Judiciary at Bombay Nagpur Bench यांनी दिलेला निर्णय हा अर्जदारांच्या बाजूने निकाल देत असताना video recording करण्याचा कायदेशीर हक्क हा नागरिकाचा आहे यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. तसेच सरकारी अधिकाऱ्यांनी अर्जदारांविरोधात IPC section 353, 186, कलम 34 अन्वये दाखल केलेले गुन्हे रद्द करण्यात आलेले आहेत. आता जो दुसरा कोर्ट निर्णय आहे तो सुद्धा आपण समजून घेऊया. Ravindra Upadhyay versus the State of Maharashtra, 26 जुलै 2022 रोजीची ही केस आहे. या केस निकाली काढताना सुद्धा Mister Satwik Bangre versus State of Maharashtra या केसचा रेफरन्स घेत the High Court of Judiciary at Bombay Nagpur Bench यांनी अर्जदाराच्या बाजूने निकाल दिला आणि अर्जदाराची video recording करण्याचा कायदेशीर हक्कावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं. तसेच सरकारी अधिकाऱ्यांनी अर्जदाराविरुद्ध लावलेले IPC section 353, 186, 34 अन्वये दाखल केलेले गुन्हे रद्द केलेले आहेत, याची सुद्धा PDF आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता तिसरा आणि महत्वपूर्ण जो काही कोर्ट निर्णय आहे तो सुद्धा आपण समजून घेऊया. Zeeshan Siddiqui versus the State of Maharashtra हा कोर्ट निर्णयाचा दिनांक आहे 28 नोव्हेंबर 2022. या केसचा निकाल काढताना Mister Ravindra Upadhyay versus State of Maharashtra या केसचा सुद्धा रेफरन्स घेण्यात आलेला आहे. The Bombay High Court Judiciary at Bombay Criminal Appellate Jurisdiction यांनी अर्जदाराच्या बाजूने निकाल देताना अर्जदाराच्या video recording करण्याचा, फोटो काढण्याचा कायदेशीर हक्कावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलेला आहे. तसेच सरकारी अधिकाऱ्याने अर्जदाराविरुद्ध दाखल केलेले गुन्हे हे सुद्धा रद्द केलेले आहेत. तसेच जो कोणी अर्जदार होता यांना 25,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे राज्य सरकारला आदेश दिले. जी काही रक्कम आहे ती अर्जदाराविरुद्ध बेकायदेशीर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याच्या पगारातून वसूल करण्याचे निकालात नमूद केलेला आहे. हा निकाल सुद्धा आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे. आता चौथा जो काही कोर्ट निर्णय आहे ते परमवीर सिंग वर्सेस बालाजीत सिंग, दिनांक 2 डिसेंबर 2020 या केसचा आहे. ही केस निकाली काढत असताना या देशातील सर्व पोलीस कार्यालयामध्ये CCTV camera बसवण्याचे आणि त्याचे रेकॉर्डिंग कमीत कमी 18 महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीत जतन करण्याचे आदेश माननीय कोर्ट यांनी दिलेले आहेत.
सदर निकालपत्रात सदर बाब नागरिकांना भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 21 ने दिलेल्या मूलभूत हक्काचे म्हणजेच फंडामेंटल राईटचे एक घटक असल्याचं नमूद केलेलं आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा जो काही निर्णय आहे किंवा जी काही ऑर्डर आहे ती या सर्व केसचा रेफरन्स घेऊन नागपूर पोलीस उपायुक्त यांनी 13 जुलै 2023 रोजी परिपत्रक काढलं. या परिपत्रकामध्ये Ravindra Upadhyay versus state of Maharashtra या केसचा रेफरन्स घेऊन त्यांनी सर्व जे काही त्यांच्या अधीनस्थ जे काही police station आहेत त्यांना हे पत्र दिलं आणि या केसच्या निकालाच्या अनुषंगाने ते प्रसिद्ध केलं. त्यात त्यांनी नागरिकांना पोलीस कार्यालयामध्ये video recording करण्याचा कायदेशीर हक्क असल्याबाबतची समज कार्यक्षेत्रातील पोलीस कार्यालयांना दिली आहे. अशा प्रकारे राज्य आणि केंद्र सरकारी निमसरकारी कार्यालयात नागरिकांना आपल्या मोबाईलमध्ये video recording करणे, फोटो काढणे याबाबत नागरिकांना कायदेशीर हक्क असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. सदर केलेले video recording the evidence act 1872च्या सुधारित भारतीय साक्ष अधिनियम 2023चे सेक्शन 56, 57 अन्वये सर्व न्यायालयीन प्लॅटफॉर्म हाय वेटेज पुरावा म्हणून सुद्धा ग्राह्य धरलं जात आहे. म्हणजे आपण आपल्या मोबाईलमध्ये कोणत्याही सरकारी कार्यालयात असेल, कर्मचाऱ्यांची असेल, जर video recording केली तर तो कायद्याने गुन्हा ठरत नाही आणि त्याला एव्हिडन्स ऍक्ट किंवा भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार सुद्धा त्याला पुरावा म्हणून ग्राह्य धरलेले आहे. एखाद्या सरकारी कार्यालयात एखादा सरकारी अधिकारी, कर्मचारी मोबाईलमध्ये video recording करण्यापासून एखाद्याला अडवत असेल तर त्याला आपण सदरील केसचे PDF file हे दाखवू शकता. तरी तो ऐकत नसेल तर त्याच्यावरती हायर ऑथॉरिटी म्हणजे जे काही उच्च पदस्थ अधिकारी असतील यांच्याकडे आपण तक्रार नोंदवायची आहे. तसेच सदर सरकारी अधिकारी, कर्मचारी यांच्या विरोधात न्यायालयीन आदेशाचा अवमान केला या अंतर्गत गुन्हा सुद्धा आपण दाखल करू शकतो. मित्रांनो, मोबाईलमध्ये आपण केलेले video recording, काढलेले photo the evidence act 1872, भारतीय साक्ष अधिनियम 2023 अन्वये प्रभावी पुरावा म्हणजेच हाय वेटेज एव्हिडन्स म्हणून न्यायालयी दप्तरी ग्राह्य हे धरलं जात असतं. याबाबत कोणतेही आपल्या मनात शंका नसावी. त्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये video recording करण्याचा अधिकार आपण वापरू शकतो. सदर सरकारी अधिकाऱ्याला याची आपण कल्पना द्यायची आहे. आपण सरकारी कामकाजाच्या कारवाईची video recording केल्यास आपण सरकारी अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळणार नाहीत व आपले काम सहजतेने पूर्ण होईल. तसेच सरकारी कार्यालयात गैरकारभार आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठी आपली अप्रत्यक्ष मदत सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ करत असताना कोणत्याही प्रामाणिकपणे काम करणाऱ्या सरकारी कर्मचारी, अधिकारी यांना दुखवण्याचा प्रयत्न नव्हता. हा व्हिडिओ त्याच अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात होता जे जे काही नागरिक आहेत त्यांना तुरुसपणे वागणूक देतात त्यांच्याच विरोधात होता. जे प्रामाणिकपणे काम करतात त्या सरकारी अधिकाऱ्यांचा मनापासून कौतुक आणि त्यांचा अभिमान हा आपल्या सर्वांना नक्कीच आहे. आपले हक्क आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावे यासाठी हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवावा. शेवटी म्हणेन, don't underestimate the power of common man हा एक फिल्मी डायलॉग देऊन हा व्हिडिओ मी संपवेल. पण ह्या ज्या व्हिडिओ करता जी काही इन्फॉर्मेशन आहे त्याकरता आपल्याला सहकार्य केलेलं आहे डॉक्टर परितोष झावरे पाटील. हे यस्ताचे ट्रेनर आहेत, RTI expert आहेत आणि कन्सल्टंट सुद्धा आहे आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे ते एक सदस्य आहेत. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.